तृप्त. लेखक सचिन श. देशपांडे. अभिवाचन अनुराधा कर्वे. शेजारच्या चिटणीसबाईंची आज लगबग चालू होती. आत्तापर्यंतच तीन चार वेळा खाली उतरणं झालं होतं त्यांचं. उत्साहानं सळसळत होत्या बाई अगदी. लेकी, जावई, नातवंड येणार होती आज बाईंकडे जेवायला. सकाळी लवकर उठून कोपरीला जाऊन बाजार घेऊन आल्या होत्या त्या. सुरमई, पापलेट, बांगडा, रावस आणि काय दी काय. तारापोरवाला ॲक्वेरियम झालं होतं आज चिटणीसांच्या घराचं. बरं, त्यातही धाकटा जावई सरनाईक म्हणजे पक्का मराठा नि सिकेपींच्या या मत्स्यप्रेमापुढे तसा माग असलेलाच. त्यामुळे त्याच्यासाठी खास कोळशावरच्या मटणाचा बेत होता. नव्या पिढीतील दोन एक नातवंड अगदीच सात्विक निपजलेली, त्यामुळे त्यांच्याकरता पनीर छोले. एकंदरीतच चिटणीसबाईंचा आज नव्वदच्या दशकातला तेंडुलकर झालेला होता. एक हाती सामना लढणारा, पाहुण्यांना आपल्या हातचं निगुतीनं खाऊ घालत मॅन ऑफ the match घेण्यास सज्ज होत्या त्या आज. आता एक सो एक सुगंध यायला लागले चिटणीसांच्या सताड उघड्या दारातून. मीही दोन तीनदा खाली उतरून बाईंना बारीक सारीक काही ना काही आणून दिलं होतं. आज मला ताट येणार होतं बाईंकडून, म्हणून जाम खुश होतो मी. मनातल्या मनात दुवा देत होतो पाहुण्यांना माझा रविवार सार्थकी लावल्याबद्दल. एक एक करत गाड्या बिल्डिंगमध्ये शिरल्या. पाहुणे मंडळी जमू लागली. तीन लेकी, त्यांचे नवरे नि बच्चे कंपनी. जोडीला अगदीच लहान असलेल्यांच्या त्यांना सांभाळायला ठेवलेल्या दोन एक दाया, अशी एकंदर चौदा पंधरा जणांची फौज उतरली होती मैदानावर. आणि ते सातशे स्क्वेअर फुटाचं टू बी एच के मैदान कमी पडू लागलेलं होतं आता. त्यामुळे स्वाभाविकपणे आमच्या घराच्या हॉलमध्ये पोराटोरांची रवानगी झाली. तिथे शेजारी गप्पांना ऊत आला होता नि इथे पोरांच्या मस्तीला. पानं वाढली मग. पोरांची पानं आमच्याकडेच नि त्यात माझंही ताट. साग्र संगीत, अगदी नॉनव्हेजचा प्लॅटरच जणू. नि बाबांचंही ताट अगदी त्यांना लागत असे ना तसं. एक मूठ भात, त्यावर गोडं वरण, त्यावर सढळ हस्ते वाढलेलं तूप, एका वाटीत आळूचं फतफदं, भाजीत दाणे घालून केलेलं, त्यांच्या बाजूला बटाट्याची उकडून केलेली भाजी मटार घालून आणि डावीकडे लिंबाचं लोणचं. साठ्यांना पनीर कुठलं चालायला, असं हसत हसत म्हणत बाईंनी माझ्याकडे ताट दिलं होतं आणि झरकन वळत त्या निघूनही गेल्या.
जेवणं खाणं आटोपली सगळ्यांची. पुरुष मंडळी जागा मिटे मिळेल तिथे आडवं पडून घोरू लागली आणि बऱ्याच दिवसांनी भेटलेल्या बायका जांभया देत देत पाय पसरवत गॉसिपिंगमध्ये गुंग झाल्या. उन्हकल्ली चहाचं आधण चढलं. कपभर चहा पोटात उतरवून मंडळी पुन्हा ताजी तवानी झाली. सगळी पोरंटोरं आमच्या घरून बोलवली जाऊन पुन्हा आपापल्या आईबापाकडे विभागली गेली आणि मंडळी तृप्त होत परतीसाठी हलली. उद्याच उडणार होती सगळी आपापल्या देशी, एक अमेरिका, एक कॅनडा आणि एक सिंगापोर. ठाण्याच्या घरात पुन्हा एकट्याच राहिल्या होत्या चिटणीसबाई. कपाटं उघडली, ड्रॉवरमध्ये जपून ठेवलेलं मंगळसूत्र त्यांनी घातलं. ठसठशीत चंद्रकोर लावली कपाळावर. ती दिवसभराची फिकट साडी उतरवून मस्त फुलाफुलांची साडी नेसल्या बाई. दिवे पंखे सगळं बंद करून दाराला कुलूप लावून त्या आल्या आमच्याकडे. चिटणीसबाई. बिल्डिंगमधल्या बाकी सगळ्यांना काकू म्हणायचो मी, पण ह्या मात्र बाईच. प्रायमरी स्कूल टीचर होत्या त्या माझ्या, त्यामुळे तेव्हापासूनच बाई म्हणे मी त्यांना. अगदी चार वर्षांपूर्वीपर्यंत. हो, चार वर्षांपूर्वीच त्यांनी लग्न केलं होतं माझ्या बाबांशी. त्या आणि माझे बाबा पुनश्च विवाहबंधनात अडकले होते. अनुक्रमे आठ आणि दहा वर्ष आपापल्या जोडीदाराशिवाय राहून, पूर्णतः संमतीने, आमच्या संमतीने, हो माझ्या नि त्यांच्या तिन्ही तिन्ही जावयांच्या संमतीने. लेकींना कळू न देण्याची विनंती केली होती बाईंनी स्वतःच, कारण त्या आपल्या बाबांच्या जागी कदाचित पाहू शकल्या नसत्या आणि कोणाला. त्यामुळेच त्यांच्या मुली जेव्हा कधी येत त्या आपल्या घरी जाऊन राहत असत, आपल्या मूळ रूपात. मुली गेल्या की पुन्हा येत असत आमच्याकडे. तशाच त्या आल्या होत्या आत्ताही. ही तारेवरची कसरत आत्तापर्यंत तरी बखुबी निभावली होती चिटणीसबाईंनी. आली रे तुझी आई परत, तुझ्या बाईंना एकटीला डांबून घरात, असं माझ्याकडे बघून बोलल्या त्या. नि हसल्या खळखळून. मी वाकून पाया पडलो माझ्या बाईंच्या. नि उठत आईला म्हणालो, आई बस तू आता, दमली आहेस ग खूप दिवसभर, आता मी तुझे मस्त पाय चेपून देतो.
त्यांच्या अहं तिच्या डोळ्यातून पाणी भरून आलं. मी पाय चेपत होतो आईचे आणि ती हात फिरवत होती माझ्या डोक्यावरून. तेवढ्यात बाबा आतून त्यांनी बनवलेल्या मूग खिचडीच्या ताटासकट आले आणि बाजूला बसले आईच्या. दमला असाल तुम्ही, खाऊन घ्या थोडं आणि लवकर निजा बरं आज, बाबा म्हणाले. अख्खा दिवस स्वयंपाकघरात काढलेली ती सुगरण तो साधा तरीही नितांत जिव्हाळ्याचा बेत पाहूनच तृप्त झाली. अगदी भरून पावली.